हॅलो, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी तर माझं गार्डन आणि मी गार्डन कशी ठेवते आणि कोणत्या प्रकारचे झाडांना खत देते आणि मी बनवलेले डी आय वाय तेच मला आज तुमच्यासोबत शेअर करायचे आहे आणि बरेच दिवस झाले शेअर करायचे होते. तर चला सुरुवात करते आता. सर्वात आधी बघा, क्रिसमस ट्रीचं झाड दिसलं असेल तुम्हाला, तर ते मी बॅरेलचा जो असतो बॅरेल असते त्याला कट करून मी त्याच्यामध्ये लावलेले आहे. आणि आता हे जे तुम्हाला दिसत आहे तर हे आहे आपल्या ऑइल can आहेत. तर ह्याच कट करून मी व्यवस्थित आकाराने जसा मला आकार देता आला तसा आकार देऊन मी ह्या कॅनामध्ये लावलेले आहे प्लॅन्ट्स. तर बघा किती छान दिसत आहे आणि खूप प्रकारचे आहेत झाडं माझ्याकडे. आणि समोर सांगते मी तुम्हाला की मी याला फक्त एकच खत देते आणि मी दुसऱ्याला काहीच देत नाही. आणि माझे जे झाडं आहे ते छोटे छोटे हे बाराही महिने म्हटलं तरी चालेल, पण माझे असेच हिरवेगार राहते. कारण मी तुम्हाला याच्यानंतरसुद्धा दाखवणार आहे की माझे झाडं असेच राहतात. तर चला आता तुम्हाला दाखवते. हे जे दिसत आहे तुम्हाला हे आहे डेटॉलच्या बॉटल आहेत. तर डेटॉलच्या बॉटल ह्या छोट्या छोट्या साईजमध्ये होत्या, तर त्या छान अशा कट करून बघा मी किती छान असा डी आय वाय केलेला आहे आणि दिसायला बघा किती छान वाटत आहे. आता आपण हेच जर भंगारवाल्याला किंवा फेकून दिले असते तर असं लुक खरंच आलं असतं का, तुम्हीच सांगा. तर व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मी मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा आता इथे किती छान लुक आलेला आहे. तर अशाच प्रकारचे मला म्हणजे कोणतेही वेस्टेज असलं म्हणजे मी फेकून देत नाही, हे माझं फिक्स असतं. तर ही पण बॅरलच आहे. बघा त्या बॅरलमध्ये मी किती मोठं झाड झालेलं आहे ते. तर कसं आहे ना, मी वर राहते त्यामुळे मला अशाच प्रकारचं झाडं लावावे लागतात, कारण वर असल्या म्हणजे आपण मातीवर डायरेक्ट झाड लावू शकत नाही. म्हणून मग अशा प्रकारे काहीतरी जुगाड करून छान पण दिसलं पाहिजे आणि आपल्याला पण वाटलं पाहिजे की आपण काहीतरी करत आहे. आणि खरंच सांगते, माझ्या घरी कोणीही पाहुणे वगैरे आले किंवा माझ्या मैत्रिणी वगैरे आल्या तर मला म्हणतात खूप छान केलं. तर बघा आता हे आहे लिक्विड डिशवॉश ज्या राहते आपले लिक्विड राहते ना, आपण जे भांडे घासायचं असतं तर त्याच्यापासून बनवलेले आहे मी आता ह्या छोटे छोट्या छोटे छोटे हे हे आहेत. आणि हे जे आहे माझ्या हातात आता, तर हे तुम्ही गेस करा, पण जाऊ द्या मीच सांगते तुम्हाला. तर हे आहे हार्पिकच्या बॉटल. तर बघा मी हार्पिकच्या बॉटलसुद्धा यूजफुल केलेल्या आहे. तर आपण वेस्ट घालवण्यापेक्षा बघा घरच्या घरी करू शकतो अशा प्रकारचे डी आय वाय आणि दिसायला पण किती छान दिसतात. तर हे जे दिसत आहे तुम्हाला तर ह्या आहे औषधाच्या बॉटल ज्या राहतात आपल्याकडे, तर माझ्याकडे एकसारख्या होत्या, कारण एकसारख्या म्हणजे काड्याच्या बॉटल आहेत ह्या, तर एकसारख्या होत्या, तर मी म्हटलं एकसारख्या आहेत तर छान दिसतील म्हणून मी चार बॉटलला छान असं कट केलं, त्याला छान असा कलर दिला आणि बघा किती छान लुक आलेला आहे. दिसायला पण बघा किती छान दिसत आहे. आणि हा जो वॉलपेपर तुम्हाला दिसत आहे हा मी मिशोवरून ऑर्डर केलेला आहे. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर बघा आता अशा प्रकारे आहे माझं गार्डन. आणि आता नेक्स्ट तयारी आहे माझी रेडी झालेली. माझ्याकडे काही स्टोअर करून ठेवलेल्या आहेत कॅना तेलाच्या, तर त्याच आता मी कट करून त्याचासुद्धा छान अशा कुंड्या तयार करणार आहे घरच्या घरी. आणि काही लिक्विडच्या बॉटल आहेत, हार्पिकच्या बॉटल आहेत, त्यासुद्धा मी आता यूज करणार आहे. पण आता यावेळी माझी आयडिया थोडी वेगळी होती की काहीतरी वेगळा शेप देऊन आपण करायचा म्हणून. तर बघा इथे फ्रंटवर एकदम मी पोर्चमध्ये ठेवलेलं आहे आणि दिसायला किती छान वाटत आहे. आणि भरपूर असे प्लांट्स लावलेले आहे मी, चारही बाजूला हँगिंग वगैरे सगळे आहे. पण आता कसं पावसामुळे थोडेसे हँगिंगच्या कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा मला.
तर अशा प्रकारे आहे गार्डन.
आणि सर्वात शेवटी महत्त्वाचा राहिलेला आहे की आता मी झाडांना खत कोणतं देते. तर माझ्याकडे आहे दुधाचा बिझनेस, तर आमच्याकडे जे खे शेणखत निघतं तेच माझ्या झाडांना मी बाराही महिने तेच खत देते आणि दुसरं मी कोणतंच खत त्यांना वापरत नाही. आणि खूप छान हेल्दी असे झाडं राहतात माझे. बघू शकता तुम्ही एकही झाड असं आता तर पावसाळाच आहे तुम्ही म्हणाल, पण उन्हाळ्यात सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार माझं गार्डन, तर तुम्हाला असंच दिसणार. तर शेणखत हेच झाडांसाठी खूप चांगलं खत आहे. तर तुमच्या जवळपास कुठे असेल तर नक्की तुम्ही देऊन बघा. तर इथेच थांबते. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.